या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. प्रचाराच्या पैशांवरून नाशिकमध्ये महिलांमध्ये तुफान हाणामारी झाल्याचा प्रकार समोर आलेला आहे. यामध्ये पासष्ट महिलांचे जवळपास तीस हजार रुपयांचं नुकसान झालेलं आहे आणि त्यामुळे हा वाद झाला. पोलीस ठाण्यापर्यंत हा वाद पोहोचला. अंबड पोलीस ठाण्याच्या बाहेरच महिला एकमेकांमध्ये भिडल्या. एका उमेदवारानं महिलांना अधिक पैशांचा आमिष दाखवत दुसऱ्याचा प्रचार थांबवला. मात्र उमेदवारांना पैसेच न दिल्यानं महिलांनी हा संताप व्यक्त केला. नाशिकमधली ही घटना आहे. प्रचाराच्या पैशांवरून ही हाणामारी झाली आहे आणि यामध्ये पासष्ट महिलांचे जवळपास तीस हजार रुपयांचं नुकसान झाल्याची माहिती मिळते. त्यामुळे हा सगळा वाद पोलीस ठाण्यापर्यंत पोहोचला. ठाकरे बंधूंची संयुक्तपणे मुलाखत घेण्यात आलेली आणि यावेळी सत्ताधाऱ्यांवर त्यांनी टीकास्त्र सोडलंय. दुर्दैवानं आजचे राज्यकर्ते मुंबईकर नाहीत. संयुक्त मुलाखतीमध्ये उद्धव ठाकरे यांनी हा टोला लगावलाय. मुंबईकरांना काय पाहिजे ते मुंबईत जन्माला आल्याशिवाय कळणार नाही, असं राज ठाकरे यांनी वक्तव्य केलंय. तर ठाकरे बंधूंच्या सत्ताधाऱ्यांवरील टीकेला मंत्री नितेश राणे यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. ठाकरे मूळचे मुंबईचे नाहीत असं म्हणत आपली प्रतिक्रिया त्यांनी यामध्ये दिली आहे. आरोपी निलेश घायवळ यावरून मुरलीधर मोहोळ यांच्यावर आरोप करण्यात येत आहेत. या विषयावर मुरलीधर मोहोळ यांनी आपली प्रतिक्रिया दिली. निलेश घायवळला परदेशात पळून जाण्यासाठी मुरलीधर मोहोळ यांनी मदत केली असा आरोप त्यांच्यावर थेट करण्यात येतोय. याबाबत बोलताना माझ्यावरील आरोप सिद्ध झाल्यास मी राजकारणातनं संन्यास घेईन असं वक्तव्य मुरलीधर मोहोळ यांनी केलेलं आहे. तर माझ्यावरील आरोप सिद्ध न झाल्यास त्यांनी संन्यास घ्यावा असाही इशारा त्यांनी दिलाय. निलेश घायवळ प्रकरणी आरोपांवरून मुरलीधर मोहोळ यांनी हे आव्हान दिलंय. चर्चेसाठी मी एका व्यासपीठावर यायलाही तयार आहे असंही. छत्रपती संभाजीनगर येथील एमआयएम काँग्रेस कार्यकर्त्यांनी घातलेल्या राडा प्रकरणी पन्नास जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यातील सहा आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. तर मुख्य आरोपी असलेले काँग्रेस उमेदवार कलीम कुरेशी आणि हमीद कुरेशी यांच्यासह बेचाळीस आरोपी फरार असल्याची माहिती मिळते. त्यांचा पोलीस कसून शोध घेत आहेत. इम्तियाज जलील यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर आता इम्तियाज जलील यांच्या सुरक्षेतही वाढ करण्यात आलेली आहे. या प्रकरणानंतर कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांकडून परिसरात बंदोबस्त ठेवण्यात आलाय. तसंच फरार आरोपींचा शोध सुरू आहे. पाच जानेवारी रोजी बोईसर पोलीस ठाण्याअंतर्गत रिच टू मनी प्रायव्हेट लिमिटेड या शेअर मार्केट कंपनी मार्फत शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करून जास्तीचा परतावा देण्याचा आमिष दाखवून जास्तीचे पैसे मिळवून देतो असं सांगण्यात आलं होतं. यामध्ये तक्रारदार दीपक बाबू बरक, वय वर्षे बेचाळीस, व्यवसाय नोकरी, विराज प्रोफाइल्स प्रायव्हेट लिमिटेड मध्ये आणि यांच्यासोबत इतर तेरा गुंतवणूकदार यांना जास्त पैशांचं आमिष दाखवण्यात आलं होतं आणि ही फसवणूक झाली. तपासामध्ये निष्पन्न झाल्यानंतर आरोपी रोशन चंदलाल जैन वय वर्ष छत्तीस यांच्या विरुद्ध फसवणुकीचा तसंच एमपीआयडी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपीला पाच जानेवारी रोजी अटक करण्यात आलेली आहे. याचा पुढील तपास आर्थिक गुन्हे शाखेचे एपीआय अतने करत आहेत. पालघर पोलिसांकडून सर्व नागरिकांना याबाबत आवाहनही करण्यात येत आहे की असं कुठलेही जास्त परताव्याचा आमिष दाखवणारे गुंतवणूकदार असतील किंवा असे गुंतवणूक करून देण्यावरून जास्तीचा परतावा देणारे कोणी असेल तर त्वरित जवळील पोलीस स्थानकाला संपर्क साधावा आणि याबाबत तक्रार करावी. माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.